नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले ArthSheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज पाहतोय हरभऱ्याची उगवण झालेली आहे, चांगल्या पद्धतीने उगवण झालेली आहे. आपण हरभऱ्याला यावेळेला जैविक बुरशीनाशक लावले होते, म्हणजे ट्रायकोडर्मा लावला होता. बरेच शेतकऱ्यांना याचे चांगले अनुभव आलेले आहे आणि हे रिझल्ट तुम्ही बघू शकता. आपण या हरभऱ्याच्या बियाण्यांना बुरशीनाशक आपली जी फवारणीची जी टँक असते 15 लिटरवाली, त्या फवारणीच्या टँकमध्ये टाकलं. 1 किलोला 5 लिटर पाणी, अशा पद्धतीनं 5 ते 8 लिटर पाणी घेतलं आणि ते फवारणी करून घेतली पूर्ण हरभऱ्यावर. तर अशा पद्धतीने आम्ही एकदम कमी वेळात जास्त, तुम्ही कुठल्या पद्धतीनं जुगाड करता तो तुम्हाला चांगलाच माहिती आहे, किंवा अशा पद्धतीने सुद्धा जरी केला तरी तुम्हाला चांगले रिझल्ट भेटून जातील. आता महत्त्वाचं म्हणजे इथूनच सगळ्यात महत्त्वाचा टप्पा येतो तो म्हणजे मर रोगाचा. बरेच शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला मर रोगाचा प्रॉब्लेम आहे. त्यांच्या शेतामध्ये जी बुरशी आहे त्या बुरशीमुळे मोठ्या प्रमाणात मर रोग निर्माण होतो आणि त्याच मर रोगामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले दिसून येते. आता हे जे नुकसान आहे हे कशा पद्धतीने कंट्रोल करू शकतो हेच महत्त्वाचं आहे, कारण की ही वेळ जी आहे इथूनच आपल्याला फवारा जो घ्यायचा आहे, कारण काही दिवसातच 10 दिवसात उगवण झाल्याच्या 10 दिवसानंतर लगेचच आपल्याला चांगला फवारा काढायचा आहे, ज्यामध्ये बुरशीनाशक आहे. चांगले बुरशीनाशक ते म्हणजे सिस्टमिक बुरशीनाशक पाहिजे. इथे कॉन्टॅक्ट बुरशीनाशकचा आवश्यकता नाही आहे, इथे सिस्टमिक बुरशीनाशकाची आवश्यकता आहे. म्हणजे आतमधून त्याला क्युअर करायचं आहे आपल्याला, बाहेरून क्युअर करायचं नाही आहे. त्यामुळे सिस्टमिक बुरशीनाशक घ्या, चांगल्या अतिशय चांगल्या कंपनीचा प्रॉडक्ट घ्या. तो सोबतच फुटव्यांची औषध जी आपल्याला पाहिजे फुटवे वाढण्यासाठी, ज्यामुळे आपल्याला उत्पादन वाढते, याच घटकाचा आपल्याला वापर करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला उत्पादन वाढेल. आता यामध्ये नेमके कोणते घटक वापरावे ते सुद्धा समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 6BA, जो सायटोकायनिन उपलब्ध करून देतो, किंवा सागरिका ज्यामध्ये सागरी शैवाल आहे, किंवा बायोविटाएक्स, असे कोणतेही प्रॉडक्ट तुम्ही वापरा ज्यामध्ये सायटोकायनिन हा जो घटक निर्माण होणारे जे प्रॉडक्ट्स आहेत ते घ्या, ज्यामुळे आपल्याला फुटव्यांची संख्या वाढताना दिसेल. फुटव्यांची संख्या वाढली तर 100% आपल्या इथं उत्पादन वाढेल. किंवा तुम्ही शेंडे खुळणीसुद्धा करू शकता, त्यांचेसुद्धा चांगले रिझल्ट आहे. शेंडे खुळून घरी घेऊन जाऊन त्याची भाजी करा, खूप चांगली भाजी लागते, आम्हीसुद्धा खातो, तुम्हालासुद्धा ते आवडेल. आणि अशा शेंडे खुळणीमुळे आपल्याला जो फुटवा वाढलेला दिसून येईल, त्यामुळे आपल्याला उत्पादनसुद्धा चांगले वाढलेले दिसून येईल. तर हे झाले आपल्या फुटवा वाढण्यासाठीचे घटक. त्यानंतर यामध्ये वरखत घेणे गरजेचे आहे. 19-19-19 हे घ्या किंवा 12-61 हे घ्या, तुम्हाला चांगले रिझल्ट आलेले दिसून येतील.
त्यापूर्वी जर आपण युरिया किंवा 10-26-26 किंवा DAP हे जर वरून फेकून दिले आणि त्याच्यानंतर जर पाण्याची व्यवस्था होत असेल तर ती खूप चांगली राहील. परंतु आपल्या इथे बुरशीचा प्रॉब्लेम असेल तर ते पाण्याची व्यवस्था करू नका. अगोदर फवारा घ्या, त्याच्यानंतर खत द्या आणि त्यानंतर पाण्याची व्यवस्था करा. हे चांगले रिझल्ट देऊन जातील. तर अशाच माहितीसोबत आपल्या ArthSheti या यूट्यूब चॅनलवर पुन्हा भेटू. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या हरभऱ्याची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.